साहेब महागाई नाही वाटल्या हो काय त्याच्यावर काय म्हणते म्हणजे महागाई वाढल्या तू मला खरं सांग महागाई वाढल्या महागाड झाल्या ही जनता कायम रडतच असते तुला सांगतो आता पन्नास रुपयाची कॉस्टर अडीचशे का तीनशे रुपये झाले दहा रुपयेचा मावा पंचाळीस रुपये पन्नास रुपये झाला दिवसात चार चार पाच पाच काही असतात आज तुला सांगतो प्रत्येकाच्या अँड्रॉइड मोबाईल असतो गिरीपगिरीप म्हणायची गाडे आई प्रत्येक घरात दोन दोन तीन तीन पेट्रोलला पैसे आहे ते मोबाईल चार्जिंग करा यांच्या पैसे आहे ती मागाय नाही केबलमध्ये घरात टी व्ही कलर बिलर केबल जे चालते आता फुकट धान्य नाही मिळाले गवर्नमेंट धान्य देते तुला सांगतो गहू तांदूळ आता संसार करायला किती लागते हे माझ्या हिशोबाने चौदा जणांचा संसार महिन्याला माहिती आहे दहा ते पंधरा हजारमध्ये संसार होते करायची इच्छा पाहिजे तुला सांगतो एक भाजी एक आमटी हा भात चपाती चैन्या कराय तुम्हाला पाहिजे ना चैन्याच्या वस्तू पाहिजे आणि महागाई आता परवा मी केला वाचलं पाडव्याला कुठे रुपये उलाढाल झाली आज एक हॉटेल तर रात्री रिकामे दिसत्या बघ सगळी हॉटेल खुल असते काहीतरी नाहीत बघ चैन्या महागाई म्हणत आहे म्हणजे कुठलं आलं तुला सांगतो मोठा मोठा तो चाललाय गरीब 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 कोणा आहे गरीब आता तुला सांगतो घरात चाळीस तिस तीस चाळीस चाळीस हजार रुपये पगार आहेत साध्या शिपायाला लाख लाख सत्तर हजार पगार आहेत कोणाला गरीब म्हणायचं तुला सांगतो आणि माझं म्हणणं आहे बघतंच तर जिद्द पाहिजे काम करायची उठते पाहिजे लक्षात ठेव पण काही त्यांनी गव्हर्नमेंट कनी की ही नेते लोक की मोफत देतो ते मोफत येतो यांच्यात किंमत आधी स्वतःच्या इस्टडी का आणि द्या बघू जनतेला ते का बघा म्हणून आता तर राहुल गांधीमधून एक लाख रुपये देतो ते तांदूळ आणि मग काय चाललंय माणसांना काय काम पाहिजे का नको असं फुकडची खायची सवय झाली तर काय उपयोग आहे आता पाच रुपयाने दिलं तर तुला आता तिथे खाळी फुकट मिळते काय चालले तू बघतेस ना आणि गरीब म्हणायचं कोणाला हा मोठा प्रश्न आला हां आता शेतकरी ज्याच्यावर हे चालते निसर्गाने साथ दिली तर आहे आणि तुमच्या वस्तूला भाव पाहिजे आणि दुसरी वस्तू घेताना महाग म्हणणे हे योग्य आहे काय आज तुला जर दहा हजार रुपये शिपायला पगार होता तिथे चाळीस हजार झाला महागाई वाढणार का नाही जिथे वीस हजार पंचवीस हजार क्लार्क होतं तिथे सत्तर हजार झाला दहा पंधरा टक्के लोक तसे काय अशी सगळे आता व्यापारात पण तुम्हाला जाऊन किती मिळते सांग ना आता तुम्हाला मटका खेळायला दोन नंबर सगळे फार फार्मात येईल वाय खायला मग म्हणायचं कसं आहेसनी आज लाख कोटी रुपयाचे उलाढाल काय दहा पंधरा जण घेतात तुला सांगतो आता दारू बिरू प्याला किती आता बघितले नवं वस्तू हे झालेल्या असतात हा आम्ही रोखतो आम्ही फडतोय मग तुम्ही महागाई म्हणता कशाला एक गॅस वाढला आणि हे वाढला आता तुम्हाला गव्हर्नमेंट तुला सांगतो तांदूळ गहू बिहू फुकड द्यायला आली का नाही किती गोष्टी एसटी वाढत तुम्हाला केली एक के ठिकाणी फुल लेडीजला ले मग हे काय नको म्हणत नाही मग महागाई कशाला पाहिजे तुम्हाला पैसे जेणे पूर्वी आपण सायकल होती चकणी बाकरी वरक्या बटर खाऊन सुकी होती आज तुम्ही पैसे असून पण तुम्ही सुखी नाही तुम्ही निसर्गाला चॅलेंज करा निसर्ग सारा देवा ऊन वारा पाऊस ज्याच्या सुश्चित असते तेच खरेदीवा त्याला तुम्ही चॅलेंज करावं ही परिस्थिती द्या आणि काही गरीब गरीब नाही आपला देश चांगला सुखी आज तुला संपतो पाकिस्तान बांगलादेश तुला समजू श्रीलंका आणि चीनची परिस्थिती बघितली तर आपला देश चांगला आहे पण रडायची सवय आपल्या लोकांना आणि विरोधाला विरोध चांगलं म्हणायचं नाही उगं उल्लं जाणं काढायचं त्यामुळे आपली आवडून आभा हा माझं स्पष्ट मत आहे विजय साळुकी सरदार जय हिंद जय महाराष्ट्र